नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कोकण पदवीधर मतदारसंघाच्या मोर्चे बांधणीसाठी भाजपने कंबर कसली असून त्याचाच एक भाग म्हणून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या बैठका सुरू आहेत. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत आज कुडाळमध्ये सिंधुदुर्गच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. याबाबत रवींद्र चव्हाण यांनी माहिती दिली, पाहूयात.
कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये ॲडव्होकेट निरंजन डावखरे साहेब हे आमचे उमेदवार आहेत. 2,30,000च्या जवळपास पूर्णच्या पूर्ण पालघरपासून सिंधुदुर्गापर्यंत 5 जिल्ह्यामध्ये हे मतदान सर्व ठिकाणी विखुरलेलं असं मतदान असल्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी ज्यांनी ज्यांनी नोंदणी केली आहे त्या नोंदणी केलेल्या सर्व कार्यकर्त्यांना प्रत्यक्षपणे त्या त्या मतदारांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्या मतदारांना 26 तारखेला होणाऱ्या निवडणुकीच्या जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया समजून सांगितली पाहिजे. या अशा सगळ्या गोष्टी समजून सांगण्यासाठी आज कार्यकर्त्यांची प्रमुख बैठक घेतली होती आणि या बैठकीलाही मोठ्या संख्येने प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2 दिवसाचा हा सर्व तालुक्यातील असणाऱ्या कार्यकर्त्यांबरोबर, प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर बैठकीचा हा कार्यक्रम आहे. 2 दिवसानंतर पुन्हा जिल्हा रत्नागिरीमध्ये पण अशाच पद्धतीची बैठका या आयोजित केलेल्या आहेत. त्यामुळे अशा बैठका कार्यकर्त्यांबरोबर करणं आणि कार्यकर्त्यांबरोबर त्यांना नक्की निवडणुकीची तयारी कशी करायची आहे याची माहिती देणं, यासाठी प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचं मार्गदर्शन हे आवश्यक असतं. ते करण्यासाठी आज मी सिंधुदुर्गात आलो. एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आदरणीय राजसाहेबांनीसुद्धा ॲडव्होकेट निरंजन डावखरे साहेबांना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे अभिजित पानसरेजी असतील किंवा त्यांच्याबरोबर असणाऱ्या ज्या सहकाऱ्यांनी यामध्ये नोंदणी केली होती यांचीसुद्धा बैठक ही आमच्याबरोबर ऑलरेडी झालेली आहे आणि ही सगळीजणं ही ॲडव्होकेट निरंजन डावखरे साहेब यांना नक्की या निवडणुकीमध्ये मदत करण्याचं त्यांनी ठरवलं. भारतीय जनता पार्टीमध्ये या सर्व प्रक्रिया ज्या आहेत त्या केंद्रीय स्तरावरती होत असतात आणि केंद्रीय स्तरांवरती या चर्चांमध्ये केंद्रीय सर्व नेते मंडळी या संदर्भातले पार्लमेंटरी बोर्ड आहे, हे बोर्ड पूर्णच्या पूर्ण यामधल्या प्रक्रियेमध्ये भाग घेत असतं. त्यामुळे यामधली जी चर्चा आहे त्या चर्चा ह्या नेहमी होत असतात. आणि दुसरं म्हणजे काय, तर या सगळ्या गोष्टीमध्ये नक्कीच त्यांना जर अध्यक्षपद मिळालं नक्कीच आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना आनंद होईल.
Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.